नमस्कार, संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचं आपल्या digital Yojana या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, सोशल मीडियावरती म्हणजेच यूट्यूबवरती अनेक असे काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत की आता या बँकेचे अकाउंट लाडक्या बहीण योजनेअंतर्गत चालणार नाही, त्वरित हे अकाउंट बदला, अशा प्रकारचे मेसेज देऊन लाडक्या बहिणींची फसवणूक केली जात आहे. तर लक्षात घ्या की अशी कोणतीही घोषणा महाराष्ट्र शासनातर्फे करण्यात आलेली नाही. लाडक्या बहिणींनी अशा प्रकारच्या सोशल मीडियावरती फेक मेसेज पाहून दूर राहायचे. तर कोणत्याही प्रकारचे अकाउंट तुम्हाला बदली करण्याची गरज नाही. फक्त एवढेच आहे की तुम्ही तुमचे आधार कार्ड सोबत बँक खाते लिंक असले पाहिजे. तर याची विचारणा तुम्ही बँकेत जाऊन देखील करू शकता. यासाठी कोणतेही अकाउंट, कोणतीही लिस्ट जारी करण्यात आलेली नाही. या बँकेचे खाते मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत चालणार नाही. तर लक्षात घ्या की महत्त्वाची ही माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. जर तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे येत असतील किंवा येत नसतील तर आधार सीडिंग आहे का ते चेक करा. जर येत असतील तर काही बदलायची गरज नाही. तर अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण तर अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत खात्रीशीर माहिती मिळवण्याकरिता आपल्या digital Yojana या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या सर्व मित्रांना ही माहिती शेअर करा.